नाही, ठीक आहे, मला ते माहीत नाही, कारण दोघे एकमेकाला <laughs> दोघांनी जर संसदीय भाषा सोडायचीच ठरवली आहे तर मग महाराज काय जितेंद्र आव्हाड साहेब काय, हे आता भाषा सोडूनच बघायचं आहे. प्रभू राम शाकाहारी होते की काय होतं, आता त्याला आपण खरं तर अशा गोष्टींनी मला वाटतं की ते <laughs> ते हाच संदेश देत आहे की ये अंदर की बात है अजित दादा, हम तुम्हारे साथ है. मी पवार साहेबांसोबत राहून अशी भाषा करून जे काही दोन चार पाच दहा शिल्लक राहिले आहे तेही संपवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. तर मग अशांबद्दल आपण काय राग मानायचा?
आव्हाडांनी खरंच तसंच केलं का? शरद शरद पवारांना अडचणीत आणणारं वक्तव्य म्हणजे असं तुम्ही बघताय तसंच
हो, वक्तव्य मला सांगा, हा देश रामभक्तांचा देश आहे. या देशामध्ये प्रभू रामाच्या संदर्भामध्ये काय खातात काय, आता उद्या अजून तरी ते बाथरूमपर्यंत आले नाही.
रा- राज्यसभेतील लोकसभेचे राज्यसभेतील जे मंत्री आहे Maharashtra तील.
राज्यसभेचे जे खासदार आहेत त्यांना लोकसभेत
त्यांना लोकसभा.
काय माहीत बा, मी पक्षामध्ये एवढे वर्ष काम करतो, आम्हाला पक्ष माहिती देत नाही, पण तुम्हाला माहिती देतो. तुम्हाला सॅल्यूट आहे, जी माहिती आमच्यापाशी नाही ती तुमच्यापाशी असते.
चंद्रपूरसाठी तुमचं नाव चर्चेत आहे लोकसभा.
ठीक आहे, ठीक आहे, नाव आहे चर्चेत आणि तुम्ही चर्चा सुरू ठेवताय <laughs> कारण तुम्हाला मी राज्याच्या राजकारणात राहू नये असं तुम्हाला वाटत असावं असं वाटतं.
तुम्ही दिल्लीला जायला इच्छुक नाही वाटतं.
छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे की
थंडी आहे तिकडे, माझ्याकडे स्वेटर नाही आहे.
छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे की पंधरा दिवसात जातीय जनगणना करायला पाहिजे, जे सध्या सर्वेक्षण राज्य सरकार करणार आहे.
नाही, ठीक आहे. आत्ता तरी देशामध्ये जातीय जनगणना म्हणजे मागाही हाच समज होता की जातीय जनगणना होते आहे, पण बिहारमध्ये सुद्धा जातीय जनगणना झाली नाही. तो सोशो इकॉनॉमिक कास्ट सेन्सस झाला. Maharashtra मध्ये सुद्धा या अगोदर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सोशो इकॉनॉमिक कास्ट सेन्सस आपल्याकडेही झाला आहे आणि त्यातूनच आपण ग्रामीण भागामध्ये एकसष्ट लक्ष काही हजार हे एस सी सी सीमध्ये मोडतात आणि शहरांचे एकत्र धरले तर आपल्या राज्यामध्ये एक कोटी एक कोटी अडतीस लक्ष हे एस सी सी सीमध्ये मोडतात. मागे देवेंद्रजींनी अतिशय उत्तम पद्धतीने याचं विश्लेषण मीटिंगमध्ये करून सांगितलं होतं की बिहारमध्ये सोशो इकॉनॉमिक कास्ट सेन्ससच्या नुसार एकदा त्यांचा रिपोर्ट येऊ द्या आणि त्या रिपोर्टमध्ये जर तो दोषरहित असेल तर आपण Maharashtra चा विचार करू. जातीय जनगणना म्हणजे अनेकांचा समज असा झाला आहे की जातनिहाय जनगणना करायची आहे किंवा हा जातीचा या जा यामध्ये या समाजाची किती, त्या समाजाची किती, त्या समाजाची किती. खरं तर अशी जातीय जनगणना तिथेही झाली नाही.
Thank you.
त्या पो- पोलिसाच्या कानशिलात मारलं, अजितदादा स्वतः उपस्थित होते. अ, विरोधी पक्ष नेत्यांनी म्हटलं गृहमंत्री या याच्यावर कारवाई करणार का आता?
नाही, असं आहे की जेव्हा मग हा प्रश्न एका टी व्ही चॅनलमधून फोनो घेत विचारला गेला तेव्हा मी मुद्दाम याची माहिती घेतली. खरं तर पहिल्यांदा असा गैरसमज करण्यात आला की त्या कार्यक्रमामध्ये निमंत्रण पत्रिकेत नाव नव्हतं, या रागाने त्यांनी अशा पद्धतीने कृती केली. पण जेव्हा माहिती अशी आहे की ते उतरत असताना एकाने त्यांना धक्का दिला आणि जेव्हा यांनी विचारलं की तुला बरोबर चालता येत नाही का, तर तो उलट त्यांना अंगावर गेला आणि यातून ही घटना झाली अशी माहिती मला देण्यात आली आहे. पण हे खरं आहे की घटना काहीही असली तरी आपण जेव्हा लोकप्रतिनिधी आहोत तेव्हा अशा प्रसंगी संयमाने वागणं ही आपली जबाबदारी आहे. लोकप्रतिनिधी म्हणून कधी कधी काही लोक आपल्याला उलट बोलतात, भडकवण्याचा प्रयत्न करतात, तरी संयम ठेवणं हे मला वाटतं की योग्य आहे. आणि असं अनेकदा आमदारांच्या कार्यकाळामध्ये घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता जी घटना झाली ती घटना कायद्याच्या चौकटीत कशी आहे, काय आहे, रिपोर्ट झाला नाही झाला यावर ती होते, पण थापड याला एन सी मॅटर साधारणतः लागतं.
अ, रोहित पवारांच्या ते जरी यांची मॅटर असलं तरी
तर ते त्याच्यात काय नवीन काय असं आहे की काही अशा गोष्टी ईडींना माहीत झाल्या तर ती कारवाई करते आणि त्याच्यात पक्षाचा विषय नसतो. आता सुनील केदारांवर कारवाई केली, काही पक्षाचा विषय आहे का? मला असं वाटतं की ईडीची कारवाई आहे तर ती त्यांना ईडीला जर काही माहिती उपलब्ध झाली, काही पुरावे हाती लागले तर त्याची सत्यता तपासतात. ईडीची कारवाई याचा अर्थ सत्यता तपासल्यानंतरच पुढची घटना होत असते.
अ, पुढील आठ महिने करावं लागेल असं खुद्द मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. त्यामुळे राजकीय वर्तुळात एक वेगळी चर्चा पाहायला मिळत आहे. अपात्रतेची कारवाई होत असं अजून निकाल आलेला नाही.
नाही, अपात्रतेची कारवाई तुम्ही तर गेले सहा महिन्यापासून मुख्यमंत्री बदलणार म्हणून सांगताय आणि आठ महिन्यानंतर तर साधारणतः निवडणुकीचीच घोषणा होईल, सप्टेंबर ऑक्टोंबरमध्ये निवडणुका होतील, तर मग आठ महिने मी मुख्यमंत्री याचा अर्थ आहे मी पूर्ण कार्यकाळ मुख्यमंत्री आहे. तुम्ही ज्या काही हवा चालवता किंवा काही विरोधी नेते दहा जानेवारी को अब देख लेना, मागच्या सव्वीस जानेवारीपासून हे असंच सुरू आहे. मला असं वाटतं की पुष्कळदा अशा घटना होतात आणि म्हणून असं म्हटलं जातं, याच्यात काही कारण नाही आहे.
ज्या सोळा आमदारांची अपात्रता वर्षभरापासून सांगताय, तारखा देत आहे, विपरीत जे गटाचे आमदार तेच तर अपात्र होणार नाही, तशी पण शक्यता वाटत नाही का? म्हणजे निकाल वेगळा.
मी मला असं वाटतं की याच्यावर भाष्य करण्याची आवश्यकता नाही. जर तुम्ही आणि मी जज नाही, पण सामान्यतः एक गोष्ट तर साधी आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी कोण्या पक्षाला पाठिंबा दिला नाही, भाजपनी त्यांना पाठिंबा दिला आहे, प्रश्न उपस्थित होत नाही. लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व आहे. आज चाळीस शिवसेनेचे आमदार त्यांच्यासोबत आहे. निवडणूक आयोगाने शिवसेना व धनुष्यबाण हे एकनाथ शिंदेजींना दिलं आहे. ठीक आहे, कायद्याच्या चौकटीमध्ये आनंद वाटावा म्हणून आपण काही केसेस मुद्दाम करतो की ज्या केसेसमुळे कमीत कमी आपल्या कार्यकर्त्यांचं मनोबल राखता येतं. कार्यकर्त्यांना दर आठवड्यानी एक बूस्टर डोस द्यायचा की आता मुख्यमंत्री जाणार, आपण येणार, सरकार जाणार, आम्ही येणार. हे बूस्टर डोस देण्यासाठी अशा केसेस असतात. या केसेसला एक साधं मग सांगा, बहुमत कोणाकडे आहे? आणि समजा बहुमत हे उद्धवजींकडे असतं तर आत्तापर्यंत एवढीही आमदार आपल्या बाजूला खुर्च्यांवर ठेवून त्यांनी पत्रकार परिषद घेतली असती. बहुमत जर शरद पवारांकडे राष्ट्रवादीचं असतं तर आत्तापर्यंत काय शरद पवार साहेब असे शांत बसले असते का? त्यांनी आजूबाजूला खुर्च्या टाकल्या असत्या, पस्तीस चाळीस आमदार बसवले असते, पत्रकारांना सांगितलं असतं पहा यांचा बॅच, बघा यांचा आयडेंटिटी कार्ड, हे आमदार आमच्याकडे आहे. जेव्हा हे घडत नाही तेव्हा पूर्णच्या पूर्ण पक्ष साधारणतः यांच्याकडे आहे. आता उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सोबतचे आमदार अपात्र होऊ शकतात का? तर तो तर कायद्याच्या चौकटीमध्ये, संविधानाच्या चौकटीमध्ये तो निर्णय होऊ शकेल. आता काय निर्णय आहे ते तर ज्यांना न्यायमूर्ती म्हणून भूमिका आहे ते देतील.
भाजपच्या आमदारांसाठी असं टार्गेट दिलंय काही आमदारांना अशी चर्चा आहे.
असं काहीही टार्गेट दिलं नाही. बावीस जानेवारीला साधारणतः अयोध्येला कोणत्याही आमदारांनी येऊ नये हे निश्चित झालं आहे. त्यामुळे बावीस जानेवारीला कोणीही आमदार जाणार नाही. पंचवीस जानेवारीनंतर रेल्वे विभागाने ज्या ज्या ठिकाणाहून भाविकांना जायचं असेल, जर तिथून मागणी आली तर तिकिटा काढून अयोध्येला जावं लागेल. कोणालाही मोफत जय श्रीराम म्हणत प्रवास करता येणार नाही. खिशात हात घालावा लागेल, तिकीट काढावी लागेल, रिझर्वेशन करावं लागेल. फक्त एवढंच आहे की पहिल्यांदा अयोध्ये अयोध्येला जाणाऱ्या जी भक्तांची संख्या आहे यामध्ये मोठी वाढ होणार आहे आणि ही वाढ लक्षात घेऊन काही ठिकाणाहून जर मागणी असेल किंवा काही ठिकाणाहून लोकांनी इच्छा व्यक्त केली तर विशेष ट्रेन आणि तीही पैसे देऊन पाठवावी लागेल.
राज्यसभेच्या
तुम्ही राम भक्त आहे.
मी रामभक्त काय, तुम्हीही रामभक्ता. महात्मा गांधीजी हे राम म्हणत गेले. या वर्धेमध्ये आता मी डी पी डी सीला चाललो, तिथं एकोणीसशे छत्तीसला पिंपळाचं वृक्ष लावून तिथं रघुपती राघव राजाराम. मी काय, पूर्ण देश रामभक्त आहे. रावण भक्त काही लोक असू शकतात, पण देश राम भक्त आहे. माझा काय, मी तर अयोध्येच्या राम मंदिराला जेवढे दरवाजे आहे त्याचं लाकूड काष्ट हे चंद्रपूरहून पाठवलं आहे. राम भक्ताचा काय, कोणताही जगातला भक्त प्रभू रामाचं दर्शनाला जाईल तर दरवाजा तर माझ्या चंद्रपूरचा, माझ्या मतदारसंघातून मी पाठवला आहे लाकूड. माझ्या राम भक्ताचा विषय कुठं आहे? पण या देशामध्ये जात पात, धर्म, रंग, वंश, वय, उंची, वजन यापेक्षा या देशाची आस्था प्रभू राम आहे. तुमच्या हृदयामध्ये प्रभू राम पाहिजे. उद्या कोणत्याही पक्षाचा असेल तर तो जर येण्यासाठी इच्छुक असेल तर तिकीट काढून त्याला आपण सोबत घेऊन जाऊ, याला काय अडचण आहे.
अयोध्येचे परमहंस आचार्य यांनी असं म्हटलं की.